नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण मुरबाड रस्त्यावरील वाहतूक रायता पुलावरून बंदच. गेल्या तीन चार दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे रायता पुलावरून काल पुराचे पाणी वाहून गेल्यानंतर पुलाचे कठडे तसेच पुलावरील लोखंडी गर्डर व जोड रस्त्यावरील डांबर वाहून गेले असून त्या ठिकाणी खड्डा पडल्याचे दिसून येत आहे. परिणामी आजही कल्याण मुरबाड महामार्गावरील वाहतूक रायता पुलावरून बंदच ठेवण्यात आलेली आहे. तर प्रवास करण्यासाठी टिटवाळा मार्गे गोवेली किंवा बदलापूर मार्गे पर्यायी वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. दरम्यान पुराचे पाणी बघण्यासाठी नागरिकांनी काल मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तर टिटवाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश कदम, पोलीस हवालदार संतोष मुंडे शेलवले यांनीही चोख बंदोबस्त पूल परिसरात ठेवला होता. सदरील पुलावरून वाहतूक बंद केल्यामुळे परिसरातील तीस ते पस्तीस गावांचा संपर्क तुटला आहे. तर पुलाशेजारीच असलेल्या केडिया अग्रवाल फार्म हाऊसमधील दहा गायी व सहा वासरांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले. रायते ग्रामपंचायतमध्येही पुराचे पाणी शिरले होते. तर रायता गावातील शेतकरी नानू व भाऊ देसले यांच्या बेड्यात पुराचे पाणी शिरल्याने त्यांनी आपल्या उदरनिर्वाहाचे साधन असलेल्या म्हैशी गावाशेजारी एका झाडाखाली बांधल्या आहेत. दरम्यान पुलाच्या दुरुस्तीबरोबरच वाहून गेलेले डांबर पडलेला खड्डा त्या कामासाठी यंत्रणा सज्ज झालेली असून युद्धपातळीवर सदरील पुलाच्या डागडुजीचे काम सुरू करण्यात आलेले आहे. टिटवाळा न्यूजसाठी प्रतिनिधी जैतू मुठळकर, रायता.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.